नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सारंग ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या तुम्ही झाडामागे काय करताय? ऐश्वर्या म्हणते, सारंग मी झाडामागे काय करणार आहे? अहो तुम्हाला सवय माहिती आहे ना माझी, फोनवर बोलता बोलता मी चालत होते, वॉक घेत होते आणि तसेच मी इथे आले. जानकी म्हणते, ऐश्वर्या पटण्यासारखं कारण दे, हे कारण आम्हाला नाही पटलेले. ऐश्वर्या म्हणते, काय गं जानकी तुझा प्रॉब्लेम काय? मी घरात असले तरी तुला त्रास होतो, मी घराबाहेर ते आले तरी पण तुला त्रास होतोय, काय लावलं काय तू? जानकी म्हणते, मला प्रॉब्लेम आहे तर तू खोटं बोलण्याचा. तू ना घराबाहेर गेली होती ना तू फोनवरती कोणाशी बोलत होतीस. तसं जर असलं असतं ना तर तुझा फोन वाजला असता, रिंग वाजली नसती. ऐश्वर्या म्हणते, मी फोनवरच होते, माझा पहिला फोन झाला आणि दुसऱ्या सेकंदाला सारंगचा फोन आला. जानकी हे काय लावलंयस तू? लहान सहान गोष्टीवरून कसला इश्यू लावलायस तू? ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग चला रूममध्ये, अहो खूप मच्छर चावतायत. ती जात असते आणि जानकी तिला थांबवते. जानकी म्हणते, ऐश्वर्या थांब, मला तुझ्यावरती संशय आहे. ऐश्वर्या विचारते, आता मी काय केलंय? जानकी म्हणते, माझ्या मुलीकडे फोन तूच दिलास ना? ऐश्वर्या म्हणते, काही पण काय बडबडतेस तू? फोन आणि मी, कुठल्या फोनबद्दल बोलतेस तू? जानकी म्हणते, कळेल सगळं कळेल, मला पर्स दाखव तुझी, तुझ्या पर्सची झडती घ्यायची. ऐश्वर्या म्हणते, जानकी तू माझ्या पर्सला हात लावू शकत नाही, हे आता अति होतंय तुझं. मी तुला सांगते ना माझ्याकडे काही नाही आहे. जानकी ऐश्वर्याची पर्स हिसकावून घेते आणि चेक करायला लागते. सारंग म्हणतो, वहिनी हे तू फार चुकीचं करतेस. जानकी म्हणते, भाऊजी जेव्हा प्रश्न आपल्या मुलीचा असतो ना तेव्हा चूक बरोबर काही नसतं. ऐश्वर्या म्हणते, हो का? मग नीट पर्स चेक कर तू, कुठलाही कानाकोपरा सोडू नकोस हां. जानकी पर्स चेक करते. ऐश्वर्या विचारते, काय गं मोबाईल सापडला नाही ना? झालं समाधान तुझं? तुमचं तुमच्या मुलीवरती लक्ष नाही आहे, त्याचं खापर माझ्यावरती फोडू नका आणि दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये डोकावण्यापेक्षा स्वतःच्या मुलीकडे जरा लक्ष द्या. ऐश्वर्या सारंग दोघंही रूममध्ये निघून जातात. जानकी म्हणते, हे Q2 प्रकरण काय आहे ना ते मला लवकरात लवकर शोधून काढायचंच आहे. तर इकडे अवंतिका सौमित्र आपलं काम करत असतात. अवंतिका सौमित्राला म्हणते, सौमित्र मगाशी नाही का शर्वरी ताईला फोन केला होता तेव्हा ती किती चिडली, मला असं वाटतंय ना ती काहीतरी लपवते, काहीतरी आहे त्यांच्या मनात. सौमित्र म्हणतो, अवंतिका तू ओव्हरथिंक करते, अगं गेले काही दिवस तिला सतत सगळेजण रिपोर्टबद्दल विचारतायत ना म्हणून ती वैतागली असेल. अरे तसं काही नसेल. अवंतिका म्हणते, सौमित्र माझं नीट एकदा ऐकून घे. तू मगाशी विचार नाही केलास का? मगाशी ऐकलं नाही? मी त्यांच्याशी बोलत होते तेव्हा त्यांनी काही उत्तरच दिलं नाही आणि नंतर त्या चिडल्या, एकदम त्या ओरडायला लागल्या, स्वतःची बाजू सांगायला लागल्या. सौमित्र तुलाही चांगलंच माहिती आहे की जेव्हा एखादा गुन्हेगार शांतपणे उत्तर देतो याचा अर्थ त्याने काहीच केलेलं नसतं, पण एखादा माणूस जेव्हा चिडतो ना तेव्हा नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम असतो. मला असं वाटते की शरूताई काहीतरी लपवते.
सौमित्र म्हणतो, तुला वाटत असेल ना असं काहीतरी आहे तर तू जानकी वहिनीला फोन लाव ना, जानकी वहिनी सगळं तुला खरंच सांगणार आहे. अवंतिका ठीक आहे म्हणते आणि दोघं पुन्हा कामाला लागतात. तर रात्री जानकी ओवीला झोपवते आणि ऋषिकेशशी बोलायला येते. जानकीला टेन्शन असतं, हा क्यूटू कोण आहे, काय आहे, आपल्या मुलीशी का बोलतोय असं तिला टेन्शन असतं. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अहो मी कुठे कमी पडतेय का? मी माझ्या मुलीला समजून घेऊ शकत नाहीये का? ऋषिकेश तुम्हाला काय वाटतं ना ते मन मोकळेपणाने सांगा. मला असं वाटतंय की ओवीमधलं माझ्यामधलं बॉन्डिंग जरा कमी होतंय, काही चुकतंय का माझं? ऋषिकेश म्हणतो, नाही ग, काही चुकत नाहीये, तू अगदी बरोबर वागतेस आणि तू ओवीच्या भल्याचाच विचार करतेस ना. आणि उद्या समजा तुमच्यामध्ये काही बिनसलंच तर मी आहेच. जानकी, आपण दोघं ओवीसोबत असताना ओवीला काहीही होणार नाही. ऋषिकेशच्या बोलण्यामुळे जानकीला जरा बरं वाटतं. जानकी थोडा विचार करते आणि म्हणते, अहो पण मला असं वाटतं की ओवीच्या या असल्या वागण्यामुळे मागे ऐश्वर्याचा हात असेल, तिनेच काहीतरी केलं असेल, ती असं काहीतरी करूच शकते. ओवी जी काही चिडचिड करते ना माझ्यावरती ते सगळं ऐश्वर्यामुळे आहे. ऋषिकेश म्हणतो, पण जानकी आपल्याकडे तसा काही पुरावा नाही आहे. जानकी म्हणते, माझ्या मनाला वाटतंय यामागे ऐश्वर्याच आहे. पुरावा आत्ता नाही आहे पण पुरावा मी नक्कीच शोधून काढेन. ऋषिकेश म्हणतो, ते तर तू करशीलच ग, पण हो मला अजून एक सांगायचं आहे. अगं आई म्हणत होती की लवकरात लवकर चोरोटीचा कार्यक्रम करायला हवा. आईला वाटतंय की हा कार्यक्रम थाटामाटात जल्लोषात पार पडावा आणि मला पण तसंच वाटतंय. जानकी म्हणते, ऋषिकेश मला महत्त्वाचं बोलायचंय. जानकी शर्वरीबद्दल सगळं सांगणार असते. ऋषिकेश विचारतो, कशाबद्दल सांगायचंय? जानकी म्हणते, तुम्ही नाही का 2 लाखांबद्दल विचारलं होतं? अहो ते पैसे. ते असं बोलत असते आणि तेवढ्यात तिचा फोन वाजतो. शर्वरीचा फोन आलेला असतो. जानकी तो फोन घेते आणि बाजूला जाते. जानकी तो फोन घेते. शर्वरी म्हणते, वहिनी तुझ्या उद्याच्या लक्षात आहे ना, उद्या आपण त्या मुलीला भेटायला जातोय. आपल्याला डॉक्टरांकडे जायचं असं खोटं सांगून त्या मुलीला पैसे द्यायचे. जानकी म्हणते, शर्वरी वंश हे असंच चालू राहणार आहे. खोटं बोलून घराबाहेर पडायचं आणि तिला पैसे द्यायचे. वंश अहो आपण एक खोटं बोलल्यावरती आपल्याला 100 खोटे बोलावे लागतायत. शर्वरी म्हणते, वहिनी यातच सगळ्यांचं भलं आहे. जानकी म्हणते, वंश अहो खोटं बोलून कोणाचं भलं झालेलं नाहीये. प्लीज आपण हे सगळं थांबवायचं का? मी आत्ताच ऋषिकेशला सगळं सांगणार होते. शर्वरी म्हणते, तुला कळतंय का, वेडी झाली आहेस का तू वहिनी? जानकी म्हणते, हे सगळं थांबलं नाही ना तर मला खरंच वेड लागेल. शर्वरी म्हणते, वहिनी कोणाला काही सांगायचं नाही आहेस तू. इथे कसं मी मॅनेज करते ना ते माझं मला माहिती आहे. आणि तू प्लीज अजून घोळ घालू नकोस, माझी वाट लावू नकोस तू. आणि वहिनी तू मला वचन the less, हे जे आहे ते आपल्या हातच राहील, आपलं वचन विसरू नकोस. जानकी म्हणते, आपण जे करतो ना ते मला मान्य नाही आहे.
शर्वरी म्हणते, ठीक आहे, तुला मान्य नाही आहे ना, मग एक काम कर, तू पैसे मला दे, मी त्या मुलीला जाऊन एकटी देते. तू मला साथ नाही दिली ना तरी चालेल, मला तुझ्या मदतीची गरज नाही आहे. हे सगळं करायला माझी मी समर्थ आहे. शर्वरी रागाने फोन कट करून टाकते. तर इकडे ऐश्वर्या स्टोर रूममध्ये येते आणि ती चिडचिड करत असते. ऐश्वर्या म्हणते, इतक्या मेहनतीने सगळं केलं होतं आणि त्या ओवीने सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. माझा प्लॅन पाण्यात टाकला, पण आता नाही, आता मी आग लावणार. जानकी आणि ओवीला चांगलाच धडा शिकवणार. आज रात्रीच करणार मी, त्या ओवीचा गेमच करून टाकणार आहे. ऐश्वर्या आपल्या माणसांना फोन लावते आणि काम सांगते. ऐश्वर्या त्या टेडीचे कपडे घालते आणि ओवीच्या रूम बाहेर येते. ती ओवीला आवाज देते. ओवी क्युटूला बघते आणि खूप खुश होते. ओवी क्युटूला भेटायला उठत असते. जानकीला जाग येते. जानकी म्हणते, ओवी अगं आत्ता कशाला उठते, झोप ना. ओवी म्हणते, मला पाणी प्यायचंय, मी पिऊन येते. ओवी पाणी पिण्याच्या बहाण्याने उठते आणि जानकीला झोप लागते. ओवी पाण्याचं भांडं बाजूला ठेवते आणि बाहेर जाते. ऐश्वर्या ओवीला तिचा पाठलाग करायला सांगते, तिच्या मागे मागे यायला सांगते. ओवी पण क्युटूच्या मागे मागे जाते. ओवी क्युटूच्या मागे मागे घराबाहेर येते. ओवी क्युटूला आवाज देते आणि म्हणते, क्युटू थांब ना. क्युटू म्हणते, नाही मी नाही थांबणार. तू मला दिलेलं प्रॉमिस तोडलंस, तुझ्या आईबाबांना सगळं सांगितलंस, गेमचा रूल ब्रेक केलास. आता तुला मॅथ्समध्ये चांगले मार्क मिळणारच नाही आहेत. आता मी तुला सगळ्या सब्जेक्टमध्ये फेल करणार. ओवी घाबरते. ओवी म्हणते, नाही क्युटू असं नको करू प्लीज. अरे माझे आईबाबा चांगले आहेत, मी त्यांच्याशी खोटं नाही बोलू शकत. आणि आता मला हा गेम नाही खेळायचा, बास करायचंय. तर इकडे जानकीला जाग येते. जानकी म्हणते, ओवी कुठे गेली? पाणी प्यायला उठली होती पण ओवी इथे नाहीये. जानकी ओवीला शोधत घराबाहेर येते. तर इकडे ओवी क्युटूला म्हणते, क्युटू हा गेम फिनिश कर, मला नाही खेळायचंय. क्युटू म्हणते, ठीक आहे, पण एक लास्ट टास्क तुला करावा लागणार आहे. आता तू मला पकडून दाखवायचं, हाच शेवटचा टास्क आहे. तर इकडे जानकी ओवीला शोधत घराबाहेर पडते आणि इथे ऋषिकेशलाही जाग येते. ओवी जानकी दोघंही तिथे नाही हे तो बघतो. तर इकडे जानकी घराबाहेर जात असते आणि तिचा धक्का फ्लॉवरपॉटला लागतो. फ्लॉवरपॉट फुटतो. जानकी ते सगळं बाजूला करायला लागते आणि ऋषिकेशलाही हा आवाज जातो. ऋषिकेशही खाली येत असतो. तर इकडे क्यूटू ओवीला म्हणते, तुला जर गेम संपवायचा असेल तर तुला मला पकडावं लागेल, चल मला पकड. क्यूटू पळते आणि तिच्या मागे ओवी पळते. जानकीला तो आवाज जातो. जानकी त्या दोघींचा पाठलाग करत त्यांच्या मागे मागे जाते. तर ऋषिकेश खाली येतो. फ्लॉवरपॉट फुटलेला बघतो आणि समोरचा दरवाजा उघडा बघतो. ऋषिकेश घराबाहेर जातो आणि ओवी जानकी यांना आवाज देतो. त्या दोघी तिथे नाही म्हटल्यावरती ऋषिकेश त्यांना शोधायला जातो. तर इकडे क्यूटू धावत असतो आणि त्याच्या मागे मागे ओवी धावत असते. तर इकडे क्यूटू ओवीला एका बंगल्यामध्ये घेऊन येते आणि एका रूममध्ये सोडते. त्या रूममध्ये आल्यावरती ओवीला क्यूटू कुठेच दिसत नाही. ओवी घाबरते. ती क्यूटूला आवाज देते. ती दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते पण दरवाजाही उघडत नसतो.
ओवीला तिच्या घराबाहेर, त्या रूम बाहेर पडता येत नसतं. ओवी मोठमोठ्याने आईला आवाज देते, मदत मागत असते. तर इकडे ऐश्वर्याची माणसं त्या बंगल्यावरती रॉकेल टाक आणि तो बंगला पेटवणार असतात. तर इकडे जानकी ओवीला शोधत त्या बंगल्यापर्यंत पोहोचते. ती ओवीला मोठमोठ्याने आवाज देत त्या बंगल्यात जाणारच असते. तर इकडे ऐश्वर्या आपलं क्युटूचं डोकं बाजूला करते आणि त्या आपल्या गुंडांना म्हणते, सगळा प्लॅन फिसकटला, प्रॉपर्टीचे पेपर्स तर मिळाले नाही आणि त्यात हे क्युटू प्रकरण संपलं. आता ती जानकी ओवीच्या मागे तिला शोधत आली आहे. पण याद राखा, काहीही झालं तरी जानकी ओवीपर्यंत पोहोचायला नको. माझा सगळा प्लॅन त्या माई लेकींनी बिघडवून टाकलाय. पण ठीक आहे, मी पण आता गप्प बसणार नाहीये. त्या जानकीला कळेलच या ऐश्वर्याच्या आड गेला ना की काय होतं ते. आता तिला सोडायचंच नाही. तर इकडे जानकी ओवीला आवाज देत त्या बंगल्यापर्यंत पोहोचते. ऐश्वर्याला आवाज देतो आणि ती दिसते. ऐश्वर्या गुंडांना म्हणते, ती बघा, ती आली आहे जानकी, तिला मारा, तिला पाठवा परत. आणि हो, तुमच्यापैकी एकाचाही चेहरा तिला दिसता कामा नये. आणि मी सांगितलेलं केलं ना तुम्ही सगळं? ते गुंड म्हणतात, हो मॅडम, तुम्ही सांगितलेलं सगळं केलं. या बंगल्याच्या बाजूला आजूबाजूला सगळीकडे रॉकेल टाकले. तुम्ही आता फक्त बोला, लगेच काडी लावतो. ऐश्वर्या म्हणते, काडी तर लावायचीच आहे. आता अशी आग भडकू दे ना की त्या रणदेवींचं सगळं सुख जळून खाक झालं पाहिजे. जा पटकन त्या जानकीला अडकवा, तिला थांबवा तिथेच. आणि हो, तोंड लपवा, एकाचाही चेहरा दिसला कामा नये. ते सगळेजण जानकीला थांबवायला जातात. तर इकडे ओवी मोठमोठ्याने केवटूला आवाज देते, आईला हाक मारते आणि तिला तिथून बाहेर पडायचं असतं. ती खूप घाबरलेली असते. ओवी मोठमोठ्याने आई आई अशा हाका मारत असते. जानकीला तो आवाज जातो. जानकी त्या बंगल्याच्या दिशेने धावत जाते आणि तेवढ्यात समोरून गुंड येतात. जानकी विचारते, कोण आहात तुम्ही, मला आतमध्ये जाऊ द्या. ते गुंड म्हणतात, नाही, तुला अजिबात आतमध्ये जाऊ देणार नाही. जानकी त्यांना विनवण्या करते. जानकी म्हणते, दादा, माझी मुलगी त्या बंगल्यात आहे, प्लीज मला तिथे जाऊ द्या. मी माझ्या मुलीला शोधायला आले, प्लीज जाऊ द्या मला. ते गुंड तिला बंगल्यात काही जाऊ देत नसतात. जानकी त्यांना ढकलून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करते, तर ते गुंड तिलाच मारायला लागतात. ऐश्वर्या खुश होते. ऐश्वर्या लांबून बघत असते. ती म्हणते, वा, मारा तिला. ते गुंड एक एक करून पुढे येतात आणि जानकी त्यांच्याशीच दोन हात करते. जानकी त्या 4-5 गुंडांना मारत असते आणि एक गुंड मागून येऊन तिच्या डोक्यात काठी मारतो. जानकी बेशुद्ध पडते आणि ते गुंड तिचे हात पाय बांधतात. आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या त्या बंगल्याला आग लावते. तो बंगला पेटतो आणि इथे ओवी घाबरते. ओवी मोठमोठ्याने आई आई अशा हाका मारते, मला वाचव असं म्हणते. इथे जानकीच्या कानावर ते शब्द पडतात आणि जानकी शुद्धीवर येते.